झाली आहे संध्याकाळ, त्यामुळे गुड मॉर्निंग काय म्हणू शकत नाहीये. आणि इकडं पाहू शकता की किती साऱ्या बॅगा आहेत एक, आणि ही तर खूप सारी मोठी बॅग आहे. तर प्रिपेअर केल्यात, पूर्णपणे फुल भरलेले आहेत. का कशासाठी तर मी व्हिडिओमध्ये सांगते, आधी तुम्ही बघून घ्या की लगेज काय काय आहे. तर हे बघा, ही एक बॅग आहे, इकडे दुसरी बॅग आहे, हे स्वेटर्स आहेत, ही कानटोपी आहे आणि मस्त अशा बॅगा भरून ठेवल्यात. तर चालली मी नाही, तर चालली इकडं माझी मम्मी.
संग घ्यायचा असतो.
इकडे तुम्ही पाहू शकता की मम्मीची तयारी सुरू आहे जाण्यासाठी आणि खूप छान प्रवास हो यांचा अशीच इच्छा करते. महत्त्वाचं म्हणजे मम्मी चालली आदमापूरला आणि भरपूर सारे देवस्थानांना. तर मम्मी एकटी नाही चाललेली, तर मम्मीची मम्मी पण इकडे बघा. वाटते का कोण मम्मीची मम्मी वाटते काय कळा नाही मला फ्रेममध्ये तरी. तर मिस पुतळाबाई, तुमचं काय मत यावरती?
माझं एकदम छान देवदेव करून माघारी यायचं.
मला तर इथंच ठेवून चालली.
नाही तर हा नाही काय नाही काय नाही बोलताना तसं झालं.
काय नाही काय नाही काय नाही
गणपतीपुळा, आदमापूर, कोल्हापूर, लक्ष्मी आहे, आणखी ज्योतिबा, आणि मस्त एन्जॉय करून
हा तर
तुम्ही कमेंट पाठवा आम्हाला कसं काय देवदेव झाला, आम्ही सांगतो तुम्हाला.
हा हा मला इथं ठेवून चालले, कसं दाखवायची ग?
आम्ही दाखवतो आल्यावर आल्यावर
होय ग, कसं दाखवणार? बघा मम्मी, अगं कसं काय मम्मी आहे तुझी?
आल्यावर दाखव.
विशेष म्हणजे मम्मी पप्पा आवरून बसलेले आहेत, पण बसच नाही आलेली, कारण की लेट झालं आहे. अकरा वाजणार आहे यांना जायला. आणि फायनली इथं मम्मी वगैरे तयार झालेत, सगळेजण बॅगा घेऊन बाहेर निघाली आहेत, कारण की आता अकरा वाजता त्यांना बस आहे. बस म्हणजेच त्यांनी त्यांची ट्रिप आहे आणि ट्रिपमध्ये खूप साऱ्या लेडीज आहेत, माझे पप्पाही चाललेले आहेत. या सगळ्यांचं खूप छान देवस्थानाचं दर्शन हो अशी इच्छा मीही करते आणि तुम्हीही करा. खूप साऱ्या शुभेच्छा मम्मी पप्पा व माझ्या आजीला. फायनली यांना कॉल आला आहे की आता बस येऊन तयार आहे आणि तुम्ही सगळेजण या. तर रोहितला आम्ही सोडवायला पाठवतोय. सगळ्यात पहिल्यांदा रोहित आला आणि माझ्या आजीला घेऊन जातोय. तर आजी गेल्याच्या नंतर ना पाठीमागून मम्मी आणि पप्पा जाणार आहेत. सो सगळेजण खूप साऱ्या शुभेच्छा द्या आणि खूप छान दर्शन हो अशी इच्छा मी ठेवते. मस्तपैकी मलाही जायची इच्छा होती, बट ते कन्फर्म झालं नाही, काही कारणास्तव मी गेले नाही, कारण की मम्मी पप्पाच्या पाठीमागं मला थांबणं गरजेचं होतं घरी. फायनली रोहित घ्यायला आलाय मम्मी आणि पप्पाला. तर मला मम्मी पप्पाला असं सोडून कधीच राहूशी वाटलं नाही, बट ते खूप छान कामासाठी चालले आहेत, त्यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. माझी खूप इच्छा होती की मम्मी आणि पप्पांनी देवदर्शन सोबत करावं आणि ती इच्छा आज माझी पूर्ण झाली. सो मला खूप छान वाटते. आणि मम्मी पप्पा घरी नसले की बिलकुल पण आमच्या तिघं बहीण भावांना अजिबात करमत नाही. तर आता मम्मी पप्पा निघालेत त्यांच्या जर्नीला, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बा हॅपी जर्नी.